10:30 वाजत आलेत. तर झाडांचं जे होतं ते सगळं रोज येते ती फुलाच्या अशी देठातला रस, कुठल्याही प्रकारच्या आमटी आहेत ना त्याच्या बरोबर ना हा एक सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर एवढे सगळेजण खूप प्रेम देतात त्याबद्दल खरंच मी तुमची आभारी आहे. आणि आज बनवत आहे मस्त अशी तुरीच्या डाळीची आमटी, अगदी साध्या पद्धतीनं. आणि 3-4 दिवस झाले माझे व्लॉग आले नाहीत, कारण लग्नावरून आल्यापासून माझी तब्येत जराशी खराब झाली. 4 दिवस झाले, चेहरा सुजू लागला, परत खूपच कणकणी आली होती, त्यामुळं व्लॉग काय आले नाहीत. तर आमटी करत असताना बघा कुकरमध्ये सुरुवातीला तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्याच्यामध्ये ठेचलेला आलं आणि ठेचलेला लसूण 4-5 पाकळ्या असं तेलामध्ये टाकून घेतलं. जिरी मोहरी वगैरे काही टाकलं नाही. आणि अशी पिकलेलं लालबुंद टमाटर घातलेलं जी तुरीच्या डाळीची आमटी आहे ना ती खूप भारी लागते खाण्यासाठी. आणि कुकरमध्ये पटकन 2 शिट्ट्यामध्ये होऊन पण जाते. असं वाटतं की डाळ फ्राय किंवा डाळ तडकाच केला आहे की काय. तर डाळ पण बघा मी घेतली, नेहमी मापानच घेते, म्हणजे वेस्ट पण जात नाही. आणि मग ती डाळ धुवून स्वच्छ घेतली, कारण डाळीवरती बऱ्याच वेळेस कीड लागू नये म्हणून शॉपमध्ये पण त्यांनी काही पावडरी वगैरे लावलेल्या असतात किंवा पॉलिश वगैरे केलेली असते, त्यामुळं डाळ पण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. टमाटर 2-3 मिनटं छान असं तेलामध्ये परतून घेतलं आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. आणि ही आमटी बनवत असताना शक्यतो काळं तिखट नाही वापरायचं, लाल चटणीची बनवायची. आणि हातोहात बघा माझ्या मसाल्याच्या डब्यात नेहमी लाल चटणी भरून ठेवलेली असते, संपली होती ती पण भरून घेतली. आणि त्यानंतर या फोडणीमध्ये मस्त असं पाणी ओतलं. पाणी ओतल्यानंतर जी काही डाळ धुवून घेतली होती ती टाकून घेतली. आणि अगदी ह्या छोट्या कुकरमध्ये, शक्यतो नॉनस्टिकची भांडी मी वापरत नाही, परंतु असं इमर्जन्सीला कधी गडबड असेल, तब्येत ठीक नसेल तर या कुकरमध्ये करते मी. तर तुम्हाला जितकी घट्ट पातळ भाजी हवी आहे ना, आमटी हवी आहे, त्या पद्धतीने तुम्ही पाणी ॲड करू शकता. साधारणतः 2 ते 2.5 ग्लास मी पाणी ॲड केलं आणि 2 शिट्ट्या करून घेणार आहे. मस्त अशी आमटी तयार होते. त्यानंतर म्हटलं आता आमटी आहे म्हटल्यानंतर छान असा भात पण करून घ्यावा. या आमटीसोबत ना तुकडा तांदूळ कोणताही करा, तर मी आता इथं बासमती कणी वापरते, तुम्हाला पुढं जाऊन दाखवते याचा किती छान असा राईस होतो. तर शक्यतो मस्त असा खराब वगैरे नसतो बाजारमधून आणलेला तांदूळ, तरी पण सवय लागली, नीट जरी घरी आणून करून ठेवला तरी पण मला सवयच आहे की परत एकदा शिजत घालत असताना त्या गोष्टी पाकडून घ्यायच्या किंवा नीट करून घ्यायच्या. आणि कालच हा तांदूळ आणला होता, त्यामुळं आणखीन चाळला वगैरे नाही, शक्यतो मी चाळून भरून ठेवते, म्हणजे असं डबल ताप होत नाही खडे वगैरे बघण्यासाठी.
परंतु काल आणला होता त्यामुळे नीट केला नाही, त्यामुळे मी परत एकदा नीट करून घेतला. आणि कधी कधी ना असा कुठलाही किराणा बाजार वगैरे आणला ना, अगोदरच सगळं नीट करून निवडून वगैरे ठेवायचं आणि नंतर पाकडून थोडंसं नजर फिरवली ना आपलाच खूप कामाचा व्याप कमी होतो. तर म्हटलं आता इकडं आमटी किंवा जी काही आपली डाळ फ्राय शिजतीये साधी, तर म्हटलं तोपर्यंत भात पण तिकडं शिजवून घ्यावा. आणि असं हातोहात कामं केली ना की आपल्याला स्वयंपाक लवकर उरकतो. आणि होतं असं की जास्त दमशे केलं की मग आपल्यालाच कट्ट्याजवळ उभारून उभारून भरपूर पाय दुखून येतात. आणि बघा मधल्या गॅसवरती मी काय केलं होतं, दूध हातोहात गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तर माझं दूधही गरम करून झालं बघा. आता म्हटलं झालंय सगळं, तर कट्टा मस्त असा क्लीन करून घ्यावा आणि नंतरच कणिक मळून घ्यावी. तर जेव्हा कधी माझ्या भाज्या वगैरे करून होतात ना, आज तर एकच भाजी बनवली आहे मी, तेव्हा अगोदर काय करत असते की कट्टा अगोदर आवरून घेत असते निम्मा. मग असं होतं की 50% काम झालेल्याचा एक सुटकेचा श्वास मिळाल्यासारखं होतं. आणि आता इथं बघा कणिक मळते. कणिक मळण्यासाठी छान असं कापड एक अंतरलं म्हणजे काय होतं की ताट बिलकुल घसरत नाही. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे बघा. आणि छान असा कणिक आता मळून घेते. साधारणतः 10-12 चपात्यांची कणिक मला रोज मळावी लागते सकाळी. तर त्याच्यासाठी अंदाजे थोडं अगोदर माझी नेहमीची सवय पाणी टाकून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये ठरलेल्या ज्या काही मापाच्या वाटेत त्याप्रमाणे मी पीठ घेऊन कणिक मळत असते. तर अशा पद्धतीनं माझा स्वयंपाक सगळा चालू आहे. झटपट अशी डाळ आमटी तर तुम्हाला दाखवलीच अगोदर. आणि वेळ का लागला आता घड्याळात बघितलं असेल तुम्ही, 10:30 वाजत आलेत. तर झाडांचं जे होतं ते सगळं आज सकाळ सकाळी आवरलं आणि आंघोळीच्या अगोदर आवरलं ना तरच बरं वाटतंय, नाहीतर इतकं बेचैन होतंय नंतर ते ऊन होतंय, उन्हा म्हणजे 8लाच ऊन पडतंय, त्यामुळे नंतर पण करावं असं वाटत नाही. त्यामुळे आंघोळीच्या अगोदरच ते आवरून घेतलं. आणि काल ही आणली भली मोठी एक कुंडी 200 रुपयाची. तर कशासाठी, तर तो जो आपला मनी प्लांट आहे ना तो रिपॉट करायचा आहे. खत आणले आणि मस्त म्हटलं खत वगैरे घालून त्याला त्याची कुंडी आहे ना खालची बघा ही कुजली आहे पूर्ण. तर त्याचा सेपरेट व्हिडिओ म्हणजे मी कोणत्या पद्धतीनं करते त्याचा सेपरेट व्हिडिओ टाकेन, म्हणजे तुम्हाला पण फायदा होईल त्याचा. आणि सगळं बघा झाडांना पाणी देऊन घेतलं या टाकीतलं आपल्या मोटर लावून, कारण ती टाकी वॉश करायची. तर अशा पद्धतीनं बघा हे सगळं क्लीन केलं इकडलं, तिथं ठिक्कं पडले वाऱ्याने. हे बघा सगळं झाडून वगैरे सकाळी सकाळी काढून घेतलं, इथलं सगळं स्वच्छ केलं. झाडाचा ह्या सारखा पाला पडतोय ते पण सगळं आवरलं, पायऱ्या वगैरे हे पोर्च वगैरे सगळं हे धुवून घेतलं, कारण रोज इतकं भयंकर वारं सुटायला लागले आणि वाऱ्यामुळे होतं असं की माती भरपूर येते बघा. ठीक आहे, झाडं जरा भिजवून घेतली छान अशी. आणि इकडलं पण बघा सगळं स्वच्छ झाडून घेतलं. बॅक कॅमेऱ्याने दाखवते परत. आंब्याच्या झाडाला आपल्या मस्त असा खत वगैरे घालून घेतला. म्हटलं आता पावसाच्या अगोदर सगळी तयारी करून घ्यावी. खत वगैरे घातला म्हणजे झाडं सुधारतात. तर तुम्ही पण अशा पद्धतीने आता पाऊस लवकरच 8-15 दिवसात चालू होईल, त्या हिशोबाने खत वगैरे जे काही तुम्हाला तुमच्याकडे असतील ना तर ते झाडांना कुंड्यांना वगैरे उकरून घालायचं, म्हणजे झाडं छान होतात. दाखवते. आणि चिमणी किती छान आली आहे बघा, रोज येते ती फुलाच्या अशी देठातला रस पिते ती. किती छान आहे बघा कशी पिती आहे. आणि कलर तर इतका सुंदर आहे. वरती एक आहे, दोघी आहेत दोघी. हे बघा समोर एक आहे इथं आणि एक बघा इथं गेली उडून. पाणी दिलं आणि हे बघा खत घातलं ह्याला, सगळं शेणखत आणलं आमच्या दुधवाल्या भैयाच्या इथून. आणि असा आपला आंबा छान मोठा झालाय, तर त्याला घातलंय शेणखत. हे बघा नारळाला पण, नारळ पण केवढा झालाय बघा आपला. हा मंदिरातला देवपूजेचा नारळ आहे हा, त्यामुळे भरपूर मोठा झालाय हा. आणि त्याला पण उकरून असं खत घातले. आणि इथं तुम्हाला माहिती असेल की घेवड्याचा वेल होता आपला, तर तो काढल्यानंतर काही शेंगा वाळलेल्या पडल्या होत्या ना, तर त्याचा असं मस्त इथं एक वालाच्या शेंगाचा वेल होता आणि एक घेवड्याचा. तर दोन्हीपैकी आता कशा कशाचे उगवलेत काय माहीत. ह्याला पण थोडंसं मीठ टाकलं कारण मुंग्या झालेत भरपूर. 2 मिनटं उन्हात आलं, अक्षरशः डोक्यावरून आंघोळ केल्यासारखं होतंय, अजिबात नको वाटतं थांबायला उन्हात. तर ही सगळी कामं आवरून घेतल्यामुळं स्वयंपाकाला एवढा आम्हाला आज उशीर झालाय. जाऊया घरात, पटपट चपात्या करून घेते, कारण त्या दोघी येतीलच 5 मिनिटात. आता तो एक त्रास माझा कमी झालाय. त्या दोघी गाडीवरती जातात हळूहळू म्हणजे क्लासला, आणि त्यांची त्या रिटर्न येतात. त्यामुळं लेकींनी ती एक वजं हलकं केलं आहे माझं, की त्यांची त्या जातेत येतेत वगैरे. आज पूजा वगैरे सगळं राहिले, प्रामाणिकपणे सांगते. हे बघा दिवाबत्ती वगैरे काही केलेलं नाही आहे. म्हटलं करूया अगोदर स्वयंपाक करून घेऊया आणि नंतर करूया, कारण आंघोळच खूप लेट झाली माझी. कारण झाडं म्हटलं की आवरावर तर करावी लागते आणि राहिलं की राहते. आणि ऊन तुम्हाला माहिती आहे किती आहे, परत एकतर 11 नंतर पण करू शकत नाही, 6 वाजेपर्यंत ऊन असतंय. त्यामुळं म्हटलं सकाळी थोडं स्वयंपाकाला लेट झालं तरी चालतंय, पण आत्ताच करून घ्यावं. घेतलं मस्त असा भात शिजत आला आपला. तर हा आहे बासमती कणी तांदूळ आहे बघा. असा डाळीबरोबर कुठल्याही प्रकारच्या आमटी आहेत ना त्याच्या बरोबर ना हा एकदम छान लागतो. तुम्ही तुमच्या इथं भेटत असेल तर नक्की ट्राय करा. माझ्या पिल्लांना हा खूप तांदूळ आवडतो, बासमती कणी, म्हणजे तुकडा तांदूळ कुठला पण आवडतो. आमटी अजून शिजते, कणिक बघा मस्त अशी मऊसूद भिजली आता. ह्याच्या चपात्या करून घेते पटपट.
सुट्टी असली मुलांना की काय होतं की घरातली इतर कामं भरपूर काढली जातात, त्यामुळं स्वयंपाकाला उशीर होतो. आणि तब्येत ठीक नसेल तर शक्यतो मला एवढ्यात कधी मी आजारी पडले नव्हते, पण ह्यावेळेसची कणकणी मात्र जाम आली. 4 दिवस एकदमच तब्येत डाऊन झाली. तर आता झालं तर त्या दोघींचं ट्युशनवरून येण्याचं टायमिंग, तर म्हटलं आता पटपट ज्या चपात्या आहेत त्या करून घ्याव्यात. तर अशा पद्धतीनं मी छान अशा घडीच्या चपात्या बनवत असते. आणि एक दोन ताईंची कमेंट असते की तू चपात्या लाटत असताना दाखवत जा की तुझी चपाती छान अशी गोल गोल कशी फिरते बरं, म्हणून म्हटलं चला आज चपाती बनवताना दाखवून घेऊयात. आणि हा लोखंडी तवा आहे. शक्यतो स्वयंपाक करत असताना जर तुम्हाला फारच गडबड नसेल ना लोखंडी भांडी वापरण्याची किंवा लोखंडी कढईत भाज्या बनवण्याची सवय लावून घ्यायची, कारण अलीकडे सगळंच हायब्रिड होत चालले आणि ते सगळं शरीरासाठी आपल्या हानिकारक आहे. म्हणजे आपल्या एकट्याच्याच नाही, आपल्या पूर्ण फॅमिलीच्या. मी आज तुम्ही बघितलं की नॉनस्टिकचा कुकर वापरला आहे, पण अगदी मी 4-5 महिन्यातून एखाद्या वेळेस वापरते, जास्त करून वापरत नाही. शक्यतो लोखंडी कढई, लोखंडी तवा या गोष्टींचा जास्त वापर असतो. तर आता बघा छान अशी घडीची चपाती कसली मस्त अशी टंब फुगली. आणि तुम्ही नक्की बघा लोखंडी भांड्यातल्या म्हणजे तव्यात भाजलेली चपाती, लोखंडी कढईतली भाजी, ह्याच्या टेस्ट ज्या आहेत ना त्या वेगळ्याच लागतात बघा. आणि इथं तुम्हाला झाड दिसत असेल तोटीच्या बाजूला, तर ते थोडंसं मी एका झाडाची फांदी काढून ठेवली आहे. ते इंडोर प्लांट आहे, पण उन्हामुळे खूपच जळालं होतं, तर म्हटलं त्याचं रोप तयार करून बघा. बघा किती छान मऊसूद अशी गबगबीत चपाती दिसते. आणि आत्ता आलेत या दोघी. उद्याचा व्लॉग बघायला विसरू नका. Bye bye.